नमस्कार मराठी माउल युट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणीच स्वागत आहे मी आलेले आहे देवगाव येथे तर आता हे थोडीशी माहिती सांगणार आहेत ते आपण ऐकूया रामकृष्ण अरे ऐका लक्षात घ्या हे जे झाडे या झाडाच नाव आहे नांद्रू हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसाभरा अजून पाच मिनिटांनी अपू बनल्या जात म्हणजे फाल्गुन वद्य होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाख येत्रा असते त्या दिवशी हे झाड दिवसा भरा अजून पाच मिनिटांनी अपू वापरल्या जात आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती हे पंढरपुरावरला देव या ठिकाणी आले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या जोहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणी शिळा ज्या शिळेवरती तुकाराम मसाने तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आणि इथना एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर इतना तीन महिला यावा आणि हे म्हणजे तुकाराम प्रसंगचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये तिहास सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावर तीन वेळा परत तर संताजी जंगनाडांसाठी कसे आले संताजी जंगनाडे म्हणजे तुकारा तुकाराम महाराजांचा उजवा हात असतो त्यांनी तुकाराम महजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा केली आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल मागाहून ते वारले वारल्याच्यानंतर तिथले गौकरी म्हणजेच नाही कसे श्रामजनचं गाव आहे सुदुंब्र म्हणून तिथले गौकरी खड्डा वगैरे खालतात प्रेस काढायचा प्रयत्न करतात प्रेत काय काढले जात ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक बंधार माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात कधीच ते आहे नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनर त्यांचं गाव त्या गावावर ना ते इथं येतात येथ आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुले साठी वैकुंठावर खाली येतात संताजी जगणांसाठी येतात तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाही ये म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागी बोलाविले कोणी पृथ्वीला वाचून आला शिक्का निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुक याचा हवा करतोस मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे तुझा हवा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस सा असे निळ पंडुरंगाला म्हणतात नंतर पंडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम महाराजांना वैकुंठावर खाली पटवतात तशीच त्यांची मुलगी भागीरली तुकाराम बीक झालेच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्या त्यानंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर देत विचारता जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारली तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारली उडी मारल्याच्या नंतर स्वतः स्वत मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचे तारतात तारल्याच्या नंतर रंगा पंचमीच्या दिवशी मुलेची आणि तुकाराम मर्दांची भेट होती बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथलं पुजारी माझी स्वतःची नववी पिढी चालू आहे इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जातो काय आपली इच्छा असली दक्षिणा दिवेल द्यावी सकाळा संघालांची माझी वाढवेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठ श्रीरंग बोलावितो वितो अंतापकाळी होतो अम्मा सिंख बावला कोरी स्वयंता झाला गुप्त तुका बोला तुकाराम महाराज